हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नवरात्री स्पेशल उपवासाचा रायता कसा बनवायचा आहे आज आपण बघणार आहोत. 3 प्रकारचे इथे मी उपवासाचे रायते दाखवले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये उपवासाची पुरी आणि पॅटीस आपण बनवले, त्यासोबत हे रायते तुम्ही बनवून खाऊ शकता. तसेच रायत्यासाठी जे दही लागतं ते दही गाढ, घट्ट, गोड कसं बनवता येईल हे देखील या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. असेच उपवासाचे नवरात्रीमध्ये उपवासाचे नवनवीन पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला बनवूया उपवासाचा रायता. सगळ्यात आधी दही बनवण्यासाठी एका दुधाच्या पातेल्यामध्ये थोडं पाणी घालू. पाणी घातल्यामुळे दुधाची साई मलई खाली तळाशी लागणार नाही. इथे मी 1 लिटर दूध घेतले आहे. हे दूध गरम करून घेऊ. मंद आचेवर दूध उकळून घेऊ. हे बघा, असे वरती दूध आले की चमच्याने आत परत ढकलू आणि एक 5 मिनिटं मंद आचेवर चांगले दूध उकळून घेऊ. आता गॅस बंद करू आणि दूध कोमट होईपर्यंत वाट बघू. दूध कोमट झाले. दुधामध्ये असे बोट घातल्यानंतर बोटाला सहन होईल एवढे दूध गरम हवे. इथे मी अर्धी वाटी दही घेतले आहे. यामध्ये थोडे दूध घालून मिक्स करू आणि दुधात ओतू. हे दही आंबट नसल्यामुळे जास्त दही वापरले आहे. जर तुमच्याकडे आंबट दही असेल तर 1 छोटा चमचाही बास होतो. हे दूध आपण फेटणीने 2 मिनिटं फेटून घेऊ. असे केल्याने एकसारखे घट्ट दही तयार होईल. इथे मी दही जमवण्यासाठी मातीचे भांडे घेतले आहे. मातीच्या भांड्यात दही छान जमून येते. या भांड्याला आतून थोडे दही लावून घेऊ. असे चमच्याने दही लावून घेऊ. दही लावताना पसरट भांड्यामध्ये लावा, दही चांगले गाढे तयार होते. आता या मातीच्या भांड्यामध्ये दूध ओतू. इथे बघा, दूध तापवण्याआधी आपण पाणी घातले होते, त्यामुळे खाली तळाशी मलई साई लागली नाही, थोडेही दूध वाया गेलेले नाही. ही ट्रिक तुम्ही रोज दूध तापवतानाही वापरू शकता. या भांड्यावर आता असे जाळीची प्लेट ठेवू. माझ्याकडे अर्ध्या जाळीची प्लेट आहे, ती ठेवली. जाळीची प्लेट का ठेवायची तर आतून वाफ पकडू नये म्हणून. वाफ पकडली तर दही व्यवस्थित लागत नाही. शक्य असल्यास जाळीची प्लेट यावर ठेवा. आता यावर असे झाकण किंवा भांडे ठेवू आणि गरम ठिकाणी ठेवू.
रात्रभर इथे मी ठेवले होते. आता बघू दही कसं जमलं आहे. बघा कसं गाढ घट्ट दही तयार झाले आहे. जर दही जमले नाही, थोडे पाणी वाटलं तर 1-2 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवा. 2 तासात दही छान घट्टसर बनून तयार होईल. आता हे दही एका बाउलमध्ये थोडे काढून घेते. हे दही फेटणीने फेटून घेऊ, ज्याने रायत्याला टेक्स्चर स्मूथ येईल. दही मिक्सरला लावू नका, नाहीतर दहीची लस्सी तयार होईल. असे फेटूनच घ्या. दही फेटून झाले, आता रायते बनवू. सगळ्यात आधी काकडीचा रायता बनवू. एका वाटीत थोडे फेटलेले दही घालू. एक अर्धा छोटा चमचा सेंधा मीठ घालू. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, एक हिरवी मिरची चिरून घेतलेली, एक छोटी काकडी खिसून घेतलेली. मिक्स करू. थोडेसे यामध्ये मिरे पावडर घालू. मिक्स करू. सजावटीसाठी थोडे जिरे भुरभुरून घेऊ. कोथिंबीर थोडी घालू. एक छोटा काकडीचा तुकडा. काकडी रायता आपला इथे आता तयार आहे. आता बटाटा रायता बनवू. एक वाटी फेटलेले दही घेतले. यामध्ये सेंधा मीठ अर्धा चमचा. इथे आपण उपवासाचा रायता बनवत आहे म्हणून सेंधा मीठ वापरले आहे, नाहीतर रोजचे वापरातले मीठ वापरू शकता. आता यामध्ये एक छोटा बटाटा उकडून घेतलेला घालू. असे याचे काप करून घेतले आहेत. थोडीशी साखर मिक्स करू. आता यावर फोडणी ओतू. तेलामध्ये किंवा तुपावर जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता घालून फोडणी या रायत्यामध्ये ओतू. रायत्यामध्ये फोडणी व्यवस्थित मिक्स करू. काकडी बटाटा रायता हा तुम्ही उपवासासाठी पुरी आणि पॅटीस सोबत खाऊ शकता. खूप चविष्ट रायता पुरी लागतो. या रायत्यावर थोडी कोथिंबीर घालू आणि बटाटा रायता आपला तयार आहे.
आता आपण बनवूया फ्रूट रायता. हा रायता कशासोबतही न खाता असाच खा, खूप टेस्टी रायता बनतो. अर्धी वाटी फेटलेले दही घेतले. तुमच्या आवडीने इथे साखर घाला. 1 चमचा साखर इथे मी घातली आहे. अर्धा छोटा चमचा सेंधा मीठ, मिरे पावडर थोडे, आवडीनुसार यामध्ये तुम्ही वेलची पावडर ही वापरू शकता. आता यामध्ये काही फळं घालू. इथे मी केळी, सफरचंद, पपई वापरली आहे. तुमच्या आवडीने फळं घालू शकता, फक्त आंबट फळं वापरू नका, जसं की मोसंबी, संत्रा, किवी. आता याला थोडं गार्निश करून घेऊ. उपवासाचे हे रायते आता आपले तयार आहेत. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.